करा महाराज, पण राणी साहेबांना कसा सुगावा लागला ते माहित नाही. आता फक्त त्यांना असं कळलंय, आता आपलं काही राहिलं नाही. दादांनो, त्या वैद्यबाची गाठ घेऊन हा राजा त्या राणीच्या महालात आला. खूप प्रेम करायचे दादांनो सईबाई राणी साहेबांवर महाराज, खूप प्रेम करायचे. आणि महाराज त्या महालात आल्यानंतर माझ्या सईबाई राणी साहेबांनी हात हातात घट्ट घेतला. आणि दादांनो, माझ्या सईबाई राणी साहेब काय बोलल्या महाराजांना, आमचे आता सरले, अफजल खानाशी प्रसंग आहे ना, तुम्ही तिकडे जाणार आणि आम्ही इकडे स्वर्गवासी होणार. माझ्या राजांनी हात हातात घेतला, सई असं अभद्र बोलू नको, मी आहे ना, तुमच्या कसल्या जीविताला धक्का लागून देणार नाही. आताच आताच वैद्यभाईशी आम्ही बोलून आलोय. वैद्यभाऊ म्हणाले आता चार पाच दिवसात उलगडतील सईबाई राणी साहेब, तुम्ही कसली चिंता करू नका. त्यावेळेस माझ्या सईबाई म्हणाल्या, रा- राजे, अहो सात वर्षाची होते मी, लाल महालात आपलं लग्न झालं, अगदी बालवयापासून तुम्हाला ओळखते, आमच्यासोबत किती खोटं बोलणार आता.